कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, युवासेना प्रमुख आदरणीय आदित्यसाहेब ठाकरे, या ठिकाणी या पक्षप्रवेशासाठी उपस्थित शिवसेना नेते आणि गुहागर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय भास्कर जाधव साहेब, त्याचबरोबर अरुणाताई आमरे, अंकुशजी काते, विजयजी जाधव, राजेशजी पालकर, त्याचबरोबर आमचे मधुकरजी श्रीगावकर, अजिंक्यजी मोरे, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर मंडळी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या बांधवांनो, भगिनीनो आणि सहकारी मित्रांनो, मुळामध्ये आज जो हा पक्षप्रवेश या ठिकाणी पार पडतोय तर सुरुवातीलाच मला आपल्याला सर्वांना सांगितलं पाहिजे की खरं म्हणजे अशा प्रकारचे जे पक्षप्रवेश होतात किंवा पक्षांतर होतात ती विरोधी पक्षाकडनं सत्ताधारी पक्षाकडे लोकांचा जाण्याचा कल हा कायम अधिक असतो. लोक सत्तेकडे जात असतात, कारण सत्तेमध्ये असलेली जी सत्ताधारी मंडळी असते ती सातत्याने आपल्या भाषणामधनं, आपल्या भेटींमधनं विकास कामं आम्ही करू, विकासासाठी आम्ही निधी देऊ अशा प्रकारची भाषणं करत असतात आणि म्हणून सत्ताधारी पक्षाकडे विरोधी पक्षातल्या लोकांचा, सदस्यांचा जाण्याचा कल हा अधिक असतो. पण दोन हजार नऊ सालापासनं त्या गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार भास्करराव जाधव साहेबांनी प्रत्येकाची विकास कामं करून प्रत्येकाच्या मदतीला धावत जाऊन या मतदारसंघातल्या लोकांची मनं जिंकलेली आहेत आणि म्हणून सत्ता असो अगर सत्ता नसो तरी देखील हा गुहागर मतदारसंघ हा कायमच आमदार भास्करराव जाधव साहेबांवरती विश्वास ठेवणार आहे आणि या विश्वासामुळेच आज सत्ता नसताना देखील सत्ताधारी पक्षातली मंडळी ही गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार भास्कर जाधव साहेबांवर विश्वास ठेवून आपण विरोधी पक्षात असताना पण त्या ठिकाणी आपल्या बाजूनी येते, हे याचं एक उत्तम उदाहरण आहे. हे उत्तम उदाहरण आहे. मला माहिती आहे आपल्या निवडणुका होऊन जेमतेम आता वर्ष झालेलं नाहीये आणि त्याआधी आपल्या या जिल्ह्यामध्ये अनेक नेते मंडळी अनेक नेते मंडळी आपला पक्ष सोडून गेली, परंतु गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये चित्र बरोबर त्याच्या उलट चालू आहे. जे जे लोक म्हणून आपल्यापासून दूर गेले होते ते ते लोकांना समजून चुकलंय की आपली कामं, आपल्याला आधार या विधानसभा मतदारसंघामध्ये फक्त आणि फक्त भास्कर जाधव साहेबांचा आहे, दुसरा तिसरा कोणाचा नाहीये. आणि म्हणून लोक निवडणूक लढवून जातील, परंतु अडीनडीला आमदार साहेबच त्या ठिकाणी उपयोगी पडतील आणि म्हणून लोक आपल्याकडे पुन्हा त्या ठिकाणी आपल्या पक्षामध्ये यायला लागले, आपल्याकडे यायला लागलेत. विजयराव, आपण बोलताना आपण एक उदाहरण दिलात की कोणी भेटायला गेला की गळ्यामध्ये पट्टा घातला जातो. आज या ठिकाणी आमच्या निळीकचे शाखा प्रमुख देसाई इथं बसलेले आहेत. त्या भोसतेपासून असा अलसुरे, निळीक वगैरे ही गावं आहेत. त्या गावाचा रस्ता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधनं आमदार भास्कर जाधव साहेबांनीच त्या ठिकाणी तो केलेला आहे. कालांतराने त्या रस्त्याला खड्डे पडले. अनेक वर्ष या भागाचं प्रतिनिधित्व केलं म्हणून काही लोक इथली मंडळी त्यांना भेटायला गेली. भेटायला गेल्यानंतर मुळामध्ये मी पण जेव्हा असं साहेब चिपळूणचे पूर्वी आमदार होते, एकदा मी अशाच प्रकारे अध्यक्ष असताना एका मोरवणे नावाच्या गावामध्ये गेलो. त्या गावामध्ये गेलो असता भास्कररावांचा मुलगा येतोय, जिल्हा परिषदेचा अध्यक्षपेक्षा आमचे माजी आमदार, आमचे माजी मंत्री त्या ठिकाणी भास्कर जाधव साहेबांचा मुलगा आमच्या गावात येतोय म्हणून लोक मला बघायला, मला भेटायला मोठ्या आदराने आणि प्रेमाने त्या ठिकाणी जमली. त्यांनी माझ्याकडे एका रस्त्याची मागणी केली. मी त्यावेळेस अध्यक्ष होतो, माझा कार्यकाळ संपत आला होता, पण मला देणं शक्य होतं आणि म्हणून मी ती दिली. ते मी का दिले तर फक्त आणि फक्त ते मला भेटायला आले, त्यांनी माझी काय आगत स्वागत केलं, ढोल ताशे वाजवून माझी काय मिरवणूक काढली म्हणून मी दिलं नाही. तर माझ्या वडिलांनी कधीतरी त्या ठिकाणी तिथं प्रतिनिधित्व केलं होतं आणि म्हणून ही लोक आज मला प्रेमाने भेटले भेटायला आलेली आहेत. त्या काळामध्ये, अडचणीच्या काळामध्ये कधीतरी ही लोक त्यांच्या पाठीशी उभी राहिले असतील. आज मी त्या ठिकाणी अध्यक्ष म्हणून गेलोय, माझ्या हातात देण्यासारखा मी दिलं पाहिजे आणि म्हणून ताबडतोब मी त्यांना त्या ठिकाणी दहा लाख रुपये रस्त्याला दिले आणि ते मंजूर करून दिले. पण मी ज्या रस्त्याचा आता उल्लेख केला, भोसत्यापासून अलसुरे, निळी वगैरे, कोंडिवली वगैरे ह्या रस्त्याचा मी ज्या उल्लेख केला, आज ज्यांच्याकडे सत्ता आहे त्यांच्याकडे ज्या वेळेस इथली सर्व मंडळी त्या ठिकाणी जमून गेली, राजकारण सगळे बाजूला ठेवून आपल्या पक्षाची देखील काही लोक गेली, त्यांच्या सोबत गेले आणि ज्या वेळेस तिथे गेले त्यांनी सांगितलं तुमची सत्ता आहे, आम्ही अनेक वर्ष तुमच्या पाठीशी उभे राहिलो, आमचा एवढा रस्ता करून द्या, आमचा एवढा रस्ता करून द्या. मी मगाशी म्हटलं लोक सत्तेकडे खरी जातात, परंतु सत्तेकडनं इकडे विरोधी पक्षात साहेबांवरती विश्वास ठेवून काय येतात, तर दोन हजार नऊ सालापासून साहेबांनी कधीही कोणी जरी त्यांच्याकडे विकास कामासाठी गेला तर त्याला कधी असं सांगितलं नाही पहिला माझ्या पक्षात ये मग मी तुझं काम करतो. परंतु ही मंडळी सगळी गेली, त्यांना सांगण्यात आलं पहिला आमच्या शिवसेना पक्षात या मग आम्ही तुमचं काम करू, अशा प्रकारची वागणूक त्यांना त्या ठिकाणी मिळाली. साहेबांना ही व्यथा कळली, साहेबांकडे सगळी लोक आली, साहेबांनी ताबडतोब त्याला त्या खड्डे भरायला वगैरे जे काही लागतात पैसे ते दिले आणि ताबडतोब भर पावसाळ्यामध्येच त्या ठिकाणी त्यांनी रस्ते खड्डे भरून दिले. सांगतो, आणि तेही शासकीय निधीतनं दिले नाही, तर स्वतःच्या खिशातनं पैसे खर्च करून त्या ठिकाणी त्यांनी ते काम करून दिलं. परंतु का तिकडे गेलात, कशासाठी गेलात, आता जे कोणी गेले होते त्या सगळ्यांना माझ्या पक्षात घेऊन या वगैरे साहेबांनी सांगितलं नाही. अनेकांच्या गाड्या त्या रस्त्यांवरनं जात असतात आणि म्हणून सत्तेमध्ये असताना चांगली कामं करून लोकांना जसं जिंकायचं असतं ते त्यांनी सत्ता असताना जिंकलं. आणि विरोधी पक्षामध्ये असताना माझ्यावरती विश्वास ठेवून जी लोक आहेत त्यांना सत्तेकडे बघायला लागणार नाही, इतर दुसऱ्या कोणाकडे बघायला लागणार नाही, हा विश्वास त्या ठिकाणी त्यांनी निर्माण केला. आणि म्हणून विरोधी पक्षात असताना देखील आमदार भास्कर जाधव साहेबांवरती विश्वास ठेवून असंख्य लोक असंख्य लोक त्या ठिकाणी आज आमदार भास्कर जाधव साहेबांच्या पाठीशी उभे राहत आहेत. आज या ठिकाणी या खारी नांदगाव गावामध्ये आपण सर्वजण उपस्थित राहिलात, आज या ठिकाणी पक्षप्रवेश करताय, साहेबांवरती पुन्हा एकदा विश्वास ठेवताय आणि माझ्या विजयराव दळवींच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा हसू आलं, म्हणून आजच्या निमित्ताने मला खऱ्या अर्थाने आनंद झालाय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे त्या ठिकाणी आपण इथं जमलात. मी नव्याने जिल्हा प्रमुख झालो, बरंच काम आपल्याला त्या ठिकाणी उभं करायचंय, मला जाणीव आहे आणि तेही येणाऱ्या काळामध्ये आपण करू. आज ते काय बोलायची वेळ नाहीये, जेव्हा कधी पुन्हा येऊ तेव्हा आपण बोलू. आज मी तुमच्याप्रमाणेच आमदार भास्कर जाधव साहेबांना ऐकण्यास उत्सुक आहे आणि म्हणून आपण सर्वांनी माझा जो सत्कार या ठिकाणी मी जिल्हा प्रमुख झालो त्याबद्दल केलात. आपल्याला सर्वांना अभिमान वाटेल की आमच्या गुहागर विधानसभा मतदारसंघातला एक तरुण जिल्हा प्रमुख झाला आणि त्यांनी उत्तम काम करून दाखवलं. अशा प्रकारचं काम आपण उभं करू हा विश्वास आपल्या सर्वांना, आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.